बनवत आहे. तेलामध्ये लसूण टाकलेला आहे आणि नंतर भाजी टाकलेली आहे. पाहू शकता लसूण. आता यामध्ये मुगाची डाळ टाकून घेते. मुगाची डाळ भिजलेली म्हणजे एक दोन तीन मिनिटं भिजून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर पाहू शकता भाजी केवढीशी झालेली आहे. एका माणसाला सुद्धा पुरण का एवढी भाजी. चटणी टाकून घेते. डाळ हे टाकून सुद्धा एवढीशी झालेली आहे भाजी. वीस रुपयाची आणलेली भाजी आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, भाजलेले शेंगदाण्याचा. तर ही भाजी आपली खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. पाहू शकता एकदम छान अशी मस्त. करा. गॅस आता बंद करून घेते.